हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की हा ब्लॉग कशाबद्दलचा आहे. तर म्हटलं हा थोडासा वेगळा ब्लॉग बनवूया आपल्या ज्या रोजच्या ब्लॉगिंगपेक्षा आणि थोडासा अनुभव पण तुमच्यासोबत शेअर करूया. म्हणजे तुम्हाला पण जर तुमची डिलेवरी होणार असेल किंवा मग तुम्हाला बेबी झालेला असेल तर तुम्हाला पण त्याची थोडीफार हेल्प होईल आणि माझा पण अनुभव शेअर होईल. तर पहिली गोष्ट सुरुवात करते मी तुम्हाला की माझी डिलेवरी कशी झाली. तर सीझर झालं की नॉर्मल, तर यामध्ये माझं सीझर झालेलं आहे. आता सीझर का झालं, कोणत्या गोष्टी, ते सगळं तुम्हाला सांगते डिटेलमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला मी सुरुवात करते. तो दिवस होता 1 सप्टेंबरचा, ज्या दिवशी मला माझी श्रव झालेली आहे. आणि त्या दिवशी झालं असं की आदल्या दिवशी रक्षाबंधन होतं आणि रक्षाबंधनच्या दिवशी काहीतरी सकाळी ओवाळायचं नव्हतं आणि मग भैया ऑफिसला गेल्यानंतर काय मग मी ओवाळलं नाही आणि संध्याकाळी यायला त्याला खूप लेट झालं. तर मग माझं रक्षाबंधन जे करायचं होतं ते तसंच राहून गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बघितलं तर माझा हा एका हाताला ना थोडेसे असे बोटं सुजलेले होते आणि एक पाय सुजलेला होता. तर मला पहिल्यांदाच बीपीची थोडीशी हिस्ट्री होती, म्हणून मग म्हटलं की आपण बीपी चेक करून येऊयात. तर त्या दिवशी मग सकाळी सकाळी भैयाला सगळं आवरलं मी मस्त पटकन. माझी मम्मी पण आलेली होती. तसं पण मी 9 महिने माझं काम एकटीने केलेलं होतं. माझे मिस्टर, माझा भाऊ आणि मी, आम्ही तिघंजणं नाशिकला राहतो. तर सगळं काम मी एकटीने केलेलं होतं, बाई वगैरे काहीच लावलेले नव्हते. जसं होईल तसं त्या पद्धतीने सगळं काम आवरत होते मी. 5 दिवसापूर्वी माझी मम्मी आलेली होती, कारण की डिलेवरीची डेट माझी 15 होती. तशी तर माझी 1 तारखेला झाली, पण 15 तारीख होती. तर मम्मीला बोलून घेतलं होतं की नको काही इमर्जन्सी वगैरे झाली तर कुणीतरी घरी पाहिजे. तसं पण हे दोघं ऑफिसमध्ये असतात, त्यामुळं मग घरी मम्मी पाहिजे किंवा माझ्यासोबत कुणीतरी पाहिजे, म्हणून मग ती आली होती. तर झालं असं की भैयाला सकाळी ताट वगैरे केलं, ओवाळलं आणि माझे जे हातपाय सुजलेले होते तर डॉक्टरांना कॉल केला मी. ज्या सह्याद्रीमधल्या मॅडम आहेत ना, गौरी पिंपाळकर, तर त्या मॅडमला कॉल केला. त्या बोलल्या की तू येऊन जा, चेकअप करून ये. तर मग मी 12 वाजता आवरलं मम्मीने मी. तेव्हा त्या डॉक्टरांचे 2-3 कॉल येऊन गेले होते की नाही तुला बीपी वाढलाय वाटतं तुझा, तुझे हातपाय सुजले तर तू येऊनच जा, लेट नको करू, मला एक सर्जरीला जायचं आहे तर तू पटकन येऊन जा. तर मग आम्ही पटकन रिक्षा वगैरे बघितली आणि दोघीजणी गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांनी बीपी वगैरे चेक केला. त्या म्हटल्या की हा आहे म्हणे तुझा बीपी वाढलेला आहे, तू एक काम कर, आपण डिलेवरी लगेच करून घेऊ, कारण की रिस्क घ्यायला नको ह्यावेळेस. तर मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, मग काय करायचं. त्या म्हटल्या तू ॲडमिट वगैरे होऊन जा आजचं आणि ऑब्झर्वेशन खाली ठेवू आपण तुला आणि दुसऱ्या दिवशी आपण मग सिझर करून घेऊयात, एक दिवस आपण अंडर ऑब्झर्वेशन ठेवूयात. तर अशी ही गोष्ट झाली. तर मग माझ्या मिस्टरांना कॉल केला, त्यांची ॲक्च्युली मीटिंग चालू होती. तर ते बोलले की मग बघ तुझ्या ह्याच्यावरती काय करायचं. तर मग माझं चाललं की बरं ठीक आहे, पण ॲडमिट नाही होत, मग मी करायची तर माझी आजच डिलिव्हरी करा. त्या म्हणणे माझं बिझी शेड्यूल एकदम, मी तुझी डिलिव्हरी उद्या करते, आजच्या दिवस तू थांब आणि मग सकाळी उद्या आपण सिझर करून घेऊ. तर माझं असं होतं की नाही, उद्या शनिवार आहे, शनिवारचं नको, मला आजच करा. मग त्यामुळे शनिवारचं काय म्हटलं, शनिवारचं असं काही स्पेशल नाही, पण एक दिवस थांबायचा ना खूप कंटाळा येतो. आता तुम्हाला पण माहीत असेल की जर आपला 9वा महिना चालू असला, आपल्याला आधीच ऑलरेडी इतका त्रास होत असतो की उठायला बसायला त्रास होत असतो, आणि त्यातल्या त्यात अजून एक दिवस हॉस्पिटलमध्ये बसायचं आहे, तसं पण सिझरच करायचं आहे, मग आज केलं काय आणि उद्या केलं काय, तेवढंच एक दिवस आधी होईल, तर आपलं निदान थोडंसं टेन्शन तरी जातं ना. तर असं माझा विचार होता. तर त्या बोलल्या की नाही, मग मला आज तर टाईम नाही आहे, तू एक काम कर, संध्याकाळी 4-5च्या दरम्यान केलं तर तुला चालेल का? म्हटलं ठीक आहे चालेल. तर मग ॲडमिट केलं मला आणि मग ते डॉक्युमेंटेशनची प्रोसेस होती, आमचा मेडिक्लेम होता, तर सगळ्या मग डॉक्युमेंटेशन वगैरे करायचं होतं. त्यात माझा मोबाईल एवढा हँग होत होता ना, डायरेक्ट बंद पडत होता, कॉल पण होत नव्हते. मम्मीकडे तर काही कॉल नव्हता, भैया पण ऑफिसमध्ये, हे पण ऑफिसमध्ये, दोघांनाही येता येईना. आणि ते जे डॉक्युमेंट्स पाठवायचे ते माझ्या याच्यावरती ओपन करायला गेलं का माझा मोबाईल स्विच ऑफ होऊन जायचा. इतका वैताग आला की काय करणार. माझी मामाची मुलगी पण आहे नाशिकमध्ये, तिला कॉल केला पण तिला पण आणायला कोणीच नव्हतं, मग मम्मी एकटीच होती. तर काय करावं, मम्मीला पण काही समजत नव्हतं. पण त्यानंतर मग माझ्या मिस्टरांना मी परत एकदा कॉल केला, म्हटलं की तुम्ही येऊन जा, म्हटलं नाही जमत आहे आम्हाला, नाही का, मम्मीला पण एवढं काही समजत नाही, तसं पण sahyadrihospital थोडंसं मोठं आहे, तर येऊन जा तुम्ही. मग ते येऊन गेले, त्यांच्या साहेबांना सांगितलं त्यांनी असा असा प्रॉब्लेम आहे, तर ते म्हटले ठीक आहे मीटिंग राहू दे म्हणे, तू जा. मग ते आले, त्याच्यानंतर आम्ही सगळे डॉक्युमेंटेशनची प्रोसेस वगैरे केली. तोपर्यंत पण आमचं म्हणजे त्यांनी करून घेतली आणि मी एका साईडला होते, तर मला त्यांनी तेच टेस्ट वगैरे करतात सगळ्या, ब्लड वगैरे आणखी काही असतात त्या बाळाच्या, की बाळाची हालचाल वगैरे नॉर्मल आहे का, पोटामध्ये पाणी वगैरे आहे का, तर त्याच्या टेस्ट त्या इकडं चालूच होत्या. त्यानंतर त्या म्हणे की जा तू खाली आणि चहा बिस्किट खाऊ नये म्हणे. पण माझं असं आहे ना की मला गोड अजिबातच आवडत नाही खायला, पण मग खावं तर लागेल म्हणे, कारण की बाळाच्या हालचाल आपल्याला रेकॉर्ड करायच्या आहेत, त्या नीट दिसल्या पाहिजे, त्यासाठी मग तू काहीतरी खाऊ नये. तर गेले, मग 1-2 बिस्किट खाल्ले, चहा वगैरे घेतला आणि मग आले. त्यानंतर त्यांनी टेस्टिंग वगैरे केल्या, बाळाचं सगळं नॉर्मल होतं, एकदम व्यवस्थित होतं. त्या म्हटल्या ठीक आहे, मग 4 वाजता तुला ओटीमध्ये घेऊन जाऊ आम्ही. आणि आमच्या दोघांचं असं चाललं होतं की बाहेर आम्ही उभं होतो ऑपरेशन थिएटरच्या, आणि त्यांचं असं चाललं होतं की तू काच करायला हा म्हटली, तू उद्या जर करून घेतलं असतं शनिवारचं तर पुन्हा रविवारी सुट्टी होती, मी उद्या निवांत असतो, मग मला एक दिवस सुट्टी टाकावं लागेल, तू आज का म्हटली? म्हणजे नाही, इथं मला ऑपरेशनला चालवलंय, मी जगेल का वाचेल याची गॅरंटी नाही, आणि तुम्ही माझ्याशी काय भांडताय. तर तिथे एक डॉक्टर होते, ते पण म्हटले की अरे तुम्ही भांडता काय, <laughs> भांडू नका, शांत बसा बरं का. मग असं चालू होतं, तर चेष्टा मस्करी. त्यानंतर पण मला इतकं रडायला येत होतं ना. त्यानंतर तसं पण वरती एक जणालाच पाठवत होते ऑपरेशन थिएटरपर्यंत, तर माझे मिस्टर आले होते, मम्मी खाली होती, भैया पण आला होता, तो पण थोडा वेळ खालीच थांबला होता. मला नेलं. त्यानंतर तिथं सिझर करायला आम्ही ऑलरेडी थोडीशी मागचं काही प्रॉब्लेम झालेले होते. एक बाळाचा डॉक्टर, एक हर्टचा डॉक्टर, एक gunacologist आणि एक बोलवले होते, ते आपले भूल वगैरे देतात ते डॉक्टर, असे भरपूर सारे डॉक्टर होते, त्यांच्या हाताखाली पण बरेचसे डॉक्टर होते. तर जवळजवळ 15-20 जण तिथं होते माझी सिझर करायला. त्यानंतर त्यांनी इंजेक्शन वगैरे द्यायला चालू केलं. तर एवढं मोठं इंजेक्शन होतं बरं का ते. मी त्यांना विचारलं की एवढं तुम्ही मला देणार आहे का? म्हणे नाही नाही एवढं नाही देणार तुला, यातलं निम्म तुझ्या पाठीत जाणार आहे आणि निम्म माझ्या हातात जाणार आहे. तर असं झालं. त्यानंतर त्यांनी दिलं, ते डायरेक्ट मणक्यामध्ये देतात, तर त्रास भयानक होतो त्यावेळेस, पण त्यानंतर मग आपल्याला काही समजत नाही. तर दिलं अर्ध इंजेक्शन, असं इतकं जातं आपल्या तरी पाठीमध्ये मणक्यामध्ये देतात ना बॅक साईडला, तर तेव्हा थोडासा त्रास होतो, खूप जास्त पण नाही होत, पण होतो थोडासा त्रास होतो. तर तेवढा. पण त्याच्यानंतर ना आपल्या पूर्ण किती 5 ते 10 मिनिटामध्ये पायाला पूर्ण मुंग्या येऊन जातात. आपल्याला ते पाय वगैरे उचल म्हणतात, म्हणजे पोट आपल्या छातीपर्यंत तर पूर्ण हे झालेलं असतं, मुंग्या येऊन किंवा मग बधीर झालेलं असतं. फक्त छातीच्या वरती किंवा मग इथून पुढचं आपल्याला समजतं की आपण काय चालू इथं काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. त्यानंतर ते काय करतात, इथून ना वरती कव्हर लावून देतात, म्हणजे इथलं सेपरेट इकडं पडदा टाकून देतात आणि खालची साईड सेपरेट करतात. तसं पण आपण जागाच असतो. त्यानंतर मग त्यांनी बाकीची प्रोसेस चालू केली. नंतर 15 ते 20 मिनिटामध्ये माझे पूर्ण पाय वगैरे बधीर झाले. ते ना असं लोखंडाचं असतं त्यांच्या, आपण हातोडी वगैरे म्हणतो ना त्या टाईप थोडीशी टॅप टॅप करून बघतात आपल्या पायावरती की आहे काहीच्या पायामध्ये जीव, हिला समजतंय का नाही. तर मग आपण नाही का नाही, किंवा मग पाय उचलून बघ, तर पाय उचलून बघितले तेव्हा पण नाही का नाही नाही हलत आहे माझे पाय, मला समजतच नाही की माझे पाय हलतायत का नाही हलत आहे. त्या स्टेजला मग ते चालू करतात. तर झाली माझी सिझर झालं. त्यानंतर बाळ वगैरे बाहेर काढलं त्यांनी, बाळ बाहेर काढलं आणि असं झालं ना की ते एक सेकंद रडली नाही, एक सेकंद बरं का, बाळ तर बाहेर आलं, एक सेकंद रडलं नाही. तर माझ्या डोळ्यातून लगेच पाणी चालू झालं की असं काळजाचा ठोका चुकल्यासारखं होतं ना, तसं झालं की अरे ही रडली का नाही. दुसऱ्या क्षणाला ती रडायला लागली, पण तेवढ्यात मग ती रडायला लागली, तिच्यापेक्षा जास्त मी रडायला लागले, कारण की काय माहिती मला का रडू आलं होतं ते नाही समजलं मला, पण मला खूप रडू आलं होतं. आणि मी नाही का अक्षरशः दोन्ही डोळ्यातून माझ्या पाणी चालू झालं होतं. आणि ती इतकी रडायला लागली ना की ती रडायची थांबतच नव्हती. त्या डॉक्टरने माझ्याजवळ आणली, मला म्हणे बघ कशी आहे, क्यूट आहे ना. म्हटलं हा क्यूट आहे, पण मला काही समजतच नव्हतं. त्या म्हणे तू रडती काय आहे, नको रडू ना, सगळं ठीक झालेलं आहे म्हणे, एकदम मस्त क्यूट बाळ आहे तुझं, कशाला रडती तू. तर म्हटलं मला नाही माहिती. त्यानंतर तिने इतकं रडायला चालू केलं, तर ती रडायचीच थांबत नव्हती. अर्धा तास झाला ती काही रडायची थांबत नव्हती. त्यात तिच्या पोटात आहे ना थोडंसं तिला श्वास घ्यायला तकलीफ होत होती, म्हणजे पोटामध्ये पाणी वगैरे गेलं होतं काहीतरी तिच्या. तर त्यांच्याकडे पाईप वगैरे होते सगळे. तसं पण ना आपण जर मोठ्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी केली ना तर हे एक बेस्ट असतं की तिथं सगळ्या सुविधा असतात, त्यामुळे मग आपल्याला काहीच टेन्शन होत नाही. तर तसंच मग ते सगळं होतं त्यांच्याकडं. तर त्यांनी तिच्या पोटात वगैरे जे पाणी गेलेलं आहे ते सगळं काढलं. त्याला जवळजवळ त्यांना अर्धा ते एक तास लागला. तोपर्यंत काय माझ्या फॅमिलीला बाळ दिलेलं नव्हतं, फक्त सांगितलं होतं की थोडासा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही त्या बाळाला बघतोय, तोपर्यंत तुम्ही थांबा आणि तुम्हाला मुलगी झालेली आहे, एवढा विषय झाला. आणि त्यानंतर डॉक्टरांनी मला विचारलं की काय नाव ठेवलं आहे म्हणे, तू काय त्यांना नाव डिसाईड केलं असेल ना की असं असं नाव ठेवायचं आहे. तर म्हटलं हां, माझं आहे की जर मुलगी झाली तर स्वरा ठेवायचं, मला स्वरा नाव खूप आवडतं तर स्वरा ठेवायचं. आणि जर मुलगा झाला तर माझ्या मिस्टरांचं चाललं होतं की मल्हार वगैरे ठेवू आपण. तर असं आमच्या दोघांचं होतं, एकाच्या प्रत्येकाच्या मनावरती. तर तसं झालं आणि ते म्हणे बरोबर नाव ठेवलं आहे तू स्वरा, तिने असा स्वर लावला आहे ना म्हणे की तिचा स्वरच बंद होत नाही. तर त्यानंतर मग ती नॉर्मल झाली आणि त्यानंतर त्यांनी देऊन टाकलं माझ्या मम्मीकडं आणि माझ्या मिस्टरांकडं. तोपर्यंत माझ्या घरच्यांना पण कॉल केलेला होता. मग राहुरीवरून माझे पप्पा आणि माझ्या सासूबाई आणि माझ्या नंदेची मुलगी तर आमच्याकडे असते ना ती, तर ते तिघंजणं येत होते बसने. तर ते निम्म्या रस्त्यामध्ये आले तेव्हा समजलं होतं की मुलगी वगैरे झाली असं तसं. तर मग ते पण आले होते. जोपर्यंत बाळ देता येत ना यांच्याकडं तोपर्यंत ते पण येऊन थांबले होते. तर मग सगळे होते आणि माझे मग स्टिचेस वगैरे टाकले आणि त्यानंतर त्यांनी एका रूममध्ये मला शिफ्ट केलं. तिथं थोडा वेळ अंडर ऑब्झर्वेशन ठेवायचं होतं तर ते त्यांनी शिफ्ट केलं. आणि सगळे वरती होते, त्यांनी स्पेशल रूम घेतली होती तर सगळे वरती होते फर्स्ट फ्लोअरला आणि आम्ही थोडंसं खाली होतो. तर मी एकटीच होते. त्यानंतर मला एवढी थंडी वाजून आली ना की मलाच काही समजत नव्हतं की मला काय होतंय. मी डायरेक्ट अशी थरथर उडत होते, दात पण वाजत होते माझे, मला काही समजत नव्हतं. मी त्यांना सांगते तिथं जे डॉक्टर होते त्यांना म्हटलं की मला खूप थंडी वाजते, तर त्यांनी 2 ब्लँकेट दिले, तरी पण नाही. मग म्हटलं नाही जमत आहे, तर त्यांनी मग हिटर होतं, हिटर लावून दिलं. म्हटलं नाही जमत आहे मला. त्यानंतर म्हणे मग डॉक्टरांना त्यांनी कॉल केला वरच्या, ते म्हणे की तिला इंजेक्शन द्या. तर इंजेक्शन दिलं तरी पण माझी थंडी जायना, मला काही समजत नव्हतं मला काय होतंय. त्यानंतर आले माझे मिस्टर भेटायला, तर ते बोलले 5-10 मिनटं, ते गेले निघून. त्यानंतर माझे पप्पा आले, ते पण भेटले, ते पण गेले. मम्मी आली, भैया आला, सगळे काही येऊन गेले. पण त्या हॉस्पिटलमध्ये असं होतं ना की लहान मुलं वरती अलाउड नव्हते आणि माझ्या नंदेची मुलगी आलेली होती तर तिला खालीच ठेवलेलं होतं, म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेर ते मंदिर वगैरे असतं ना तर तिथं थांबवलं होतं. आणि मग ती एकटी राहत नव्हती तर तिच्याजवळ कुणीतरी थांबायचं होतं. मग माझे मिस्टर कधी, माझा भाऊ कधी, असं चालू होतं त्यांचं सगळ्यांचं. तर झालं असं ना की ते तिथं थांबलेले होते. त्यानंतर मग कुणाचंच लक्ष नाही, सगळे बाळाला घेऊन वरती, बाळासोबत खेळणं, बाळासोबत हे करणं, ते एवढे रमून गेले होते त्यांच्या लक्षात पण नाही राहिलं का मी आहे काय त्यावेळेस ना. त्यानंतर काय आलं की मला रूममध्ये शिफ्ट करण्याची वेळ आली. तर मला 1.5 तास त्यांनी ठेवलं अंडर ऑब्झर्वेशन. तर जवळजवळ 8 वाजत आलेले होते. माझी डिलेवरी झाली होती 5-5:30च्या दरम्यान झाली होती आणि जवळजवळ 8 वाजत आले होते. तर रूममध्ये शिफ्ट करायचे ठरवलं. आणि अचानक आहे ना काय झालं काय माहिती की माझ्या मिस्टरांनी आधी सांगितलं होतं की आम्हाला नाही का एकदम प्रायव्हेट रूम पाहिजे आणि थोडीशी मोठी रूम पाहिजे, असं त्यांचं चालू होतं स्पेशल रूममध्ये पण नाही का.
असं चालू होतं. तर मग त्यांनी पहिल्यांदा तरी रिकामी नव्हती, पण नंतर रिकामी झाली होती थर्ड फ्लोअरवरती. तर मग मला डायरेक्ट थर्ड फ्लोअरवरती घेऊन गेले आणि म्हणे माझ्या फॅमिलीला त्यांना सांगायचं राहिलं होतं की तुमचे पेशंटला थर्ड फ्लोअरवरती न्यायचं आहे. हे सगळे फर्स्ट फ्लोअरवरती होते, जे आधी थोडी सेमी स्पेशल रूम होती ना, तर तिथं थांबलेले होते. मग मला वरती नेलं आणि स्ट्रेचरवरती, आणि जी स्पेशल रूम होती ना तिचे कॉट एकदम फिक्स असतात, त्यांचे हायड्रॉलिक वगैरे असतात, तर ते कॉट काही शिफ्ट होत नाही. तर मग मला नेलं आणि त्यांचं कॉट आतमध्ये जाईना, जे स्ट्रेचर असतात ना त्या आतमध्ये येईना, स्ट्रेचर पण ती कॉटच असतो, तर तो कॉट आतमध्ये येईना. तर ते मला काय बोलल्या सिस्टर की तू एक काम कर, ह्या कॉटवरून त्या स्ट्रेचरवरती ट्रान्सफर हो आणि त्यानंतर मग आम्ही तुला बेडवरती टाकू. तर झालं असं ना की तुम्ही सांगा, 2 तासापूर्वी जर एखाद्या बाईचं सिझर झालं तर त्या काय बोलत होत्या ना, तू उठून ह्या कॉटवरती ये. मी कशी येणार, मला काही समजत नव्हतं आणि इतका त्रास होत होता. तोपर्यंत भूल पण बऱ्यापैकी उतरलेली होती माझी आणि मग थोडासा पेन व्हायला लागला होता, चांगला मला जाणवत होतं. तर मी कशी येणार ना, मला रडूच कंट्रोल नाही ना. त्यात दुसरी गोष्ट की माझी फॅमिली नाही आहे, कुणीच नाही माझ्याजवळ, कोण आहे, कुठं आहे, माझं बाळ कुठं आहे, काय आहे, काहीच माहीत नाही. फक्त मुलगी झालेली आहे एवढं माहिती, ती कुठं आहे काय आहे काहीच माहीत नाही. त्यानंतर मग कुणी येईना पण, तर मग सिस्टरला म्हटलं की मला मोबाईल द्या, मला कॉल करायचा आहे माझ्या घरच्यांना. मी खूप मोठमोठ्याने रडायला लागली. त्या म्हणे तू रडू नको, थांबा मी मोबाईल देतो. मग त्यांनी मोबाईल दिला. तर आधी पप्पांना कॉल केला, पप्पांनी तर काय कॉल रिसीव्ह केला नाही, पप्पा खाली होते वाटतं, नाही पप्पा बाळाजवळ होते, तर पप्पांनी काही कॉल रिसीव्ह केला नाही. त्यानंतर मिस्टरांना कॉल केला. मग मिस्टरांना कॉल केला तर मी डायरेक्ट चिडले की तुम्ही येत नाही आहे का काय नाही आहे, माझी काळजी नाही आहे, मी काय करू, असं तसं रडायला लागले. ते म्हणे अरे मी खाली आहे, म्हणजे माझी नंदाची मुलगी आहे ना दीदी, तर तिच्यासोबत आहे म्हणे खाली. मला वाटलं सगळे तुझ्या जवळ आहे, तू जवळ नाही कुणी. मग मी त्यांच्यावर खूप चिडले. मग ते सगळेजण आले पळू पळू आणि त्यानंतर माझी शिफ्टिंग वगैरे केली. मग डॉक्टरांना वगैरे बोलवलं, त्यानंतर त्यांनी शिफ्टिंग करून घेतली आणि त्या रूममध्ये मग आम्ही हे झालो. तेव्हा वाजले होते 9, 9:30 झाले होते, थोडेसे स्टेबल झाले सगळे. आणि मी तर इतकी रडत होते, मम्मीला बोलायचे, पप्पाला बोलायचे, सासूबाईंना बोलायचे की का तुम्ही असं केलं, तुम्हाला माझी काळजी नाही आहे, मला किती त्रास होतोय. हे म्हणायचं का आम्हाला वाटलं तू ये, तुम्हाला वाटायचं तू ये, असं करत करत त्यांनी एकमेकाचं नाव घेऊन ते मिटून टाकलं. त्यानंतर मग मला पेन होत होता, तो वेगळाच त्रास होता. नंतर म्हटलं बाळाला नाही का दूध वगैरे पाजलं का, मग त्याला दूध तर नाही पाजलं. म्हटलं अहो ते 5 वाजता झालं आहे, 5:30 वाजता, सॉरी टाईम ना एक्झॅक्ट 5:30चा आहे तिचा, तर 5:30 वाजता झालेली म्हटलं ती, तुम्ही तिला अजून पण दूध नाही पाजलं, तुम्ही पूर्ण विसरून गेले, तुम्ही काय करताय तुम्हाला समजत नाही बरं का. मी असं थोडंफार चिडले. तिथून पुढं मग त्यांचं चालू झालं की डॉक्टरांना कॉल करा, कोणती पावडर द्यायची का गाईचं दूध द्यायचं, कसं द्यायचं, काय द्यायचं ते विचारा. तर मग डॉक्टरांना कॉल केला, डॉक्टर म्हटले की एक पावडर आहे, त्यांनी लिहून दिली ती पावडर, ती पावडर घेऊन या म्हणे. त्या हॉस्पिटलमध्ये पावडर नव्हती, 10 वाजले होते. आणि नाशिकमध्ये असं आहे ना की जवळजवळ बऱ्यापैकी सगळे स्टोअर वगैरे लवकरच बंद होतात, फक्त वेलनेससारखे थोडेफार आहेत आणि हॉस्पिटलचे थोडेफार जे मेडिकल असतील ना त्या गोष्टी चालू असतात, बाकी जेवण खावण सगळं बंद असते. इथं हॉटेल वगैरे सगळं लवकरच बंद होतं. तर अशी गोष्ट झाली. मग आले तर ते भैया आणि हे माझे मिस्टर दोघं जण गेले आणि बऱ्याच ठिकाणी फिरले, 2 ते 3 ठिकाणी फिरले. त्यांना येता करता 10:30 वाजले होते. 10:30 वाजता मग त्यांनी आणली ती पावडर शोधून. मग ती पावडर दिली त्या बाळाला, समजा 30-40 ml दिली. आणि तशी पैसा इतकी गोड होती ना, इतकी गोड होती तुम्हाला सांगू पैसे करते ती तर रडत तर अजिबातच नव्हती, कोणत्याच गोष्टीला रडत नव्हती, काहीच नाही. ती जन्मल्यापासून तोपर्यंत उपाशी होती 11 वाजेपर्यंत, तरी पण तिने नाही का असं रडणं गागणं काहीच केलं नाही. आणि आमच्या इकडं असं आहे की बाळ झालं की त्याला मध खाऊ घाला, पण डॉक्टर नाही बोलले, मग ते पण थोडंसं स्किप केलं, ते पण नाही घातलं त्यांनी. त्यानंतर तिला दूध वगैरे पाजलं. मग 10:30 वाजले. त्याच्यानंतर मग आमच्या जेवणाचं की जेवणाचं काय करायचं, तिथून पुढं आमच्या जेवणाचा विषय. मग ते कॅन्टीनमध्ये सांगितलं, जेवण वगैरे केलं. त्यानंतर माझी मम्मी आणि सासूबाई दोघीजणी हॉस्पिटलमध्ये थांबल्या आणि माझ्या दिदूला घेऊन पप्पा आणि भैयू माझे मिस्टर सगळेजण घरी आले. आमची रूम जवळच होती, किती 2 का 3 किलोमीटरच्या अंतरावर होता आमचा फ्लॅट. तर मग ते सगळे घरी आले आणि असं नॉर्मल आमचं झालं. 4 दिवस तिथं थांबलो आणि 4 दिवसानंतर मग त्यांनी मला थोडंसं दुसऱ्या दिवशी तर मी झोपून होते, पण तिसऱ्या दिवशी थोडंसं चालायला लावलं, चौथ्या दिवशी थोडंसं चालायला लावलं. त्रास होत होता पोटात पण बऱ्यापैकी दुखत होतं. पाचव्या दिवशी मग चौथ्या दिवशी म्हणे जर तू जर प्रॉपर चालली तरच मग तुला आम्ही सोडणार. तर मग मी चौथ्या दिवशी चालता तर अजिबातच येत नव्हतं. आता ज्यांचं सिझर झालेलं आहे ना त्यांना पूर्ण रिलेट करत असेल की सिझर झाल्यानंतर किती त्रास होतो. आता सिझर झाल्यानंतरचं एवढंच आहे की त्या स्टेजला खूप त्रास होतो, पण त्यानंतर एवढं काही वाटत नाही. पण ज्यांची नॉर्मल डिलिव्हरी असते, असं मी ऐकलेलं आहे का नॉर्मल डिलिव्हरीना जास्त त्रास होतो सिझरवाल्यांपेक्षा. आता काय खरं आहे ते नाही माहिती, पण त्यानंतर असं म्हणतात की सिझर ज्यांचं झालं त्यांना नंतर म्हातारपणाला जास्त त्रास होतो. त्यांचं कंबर दुखणं, पाठ दुखणं ह्या गोष्टी त्यांना म्हातारपणाला त्रास देतात. पण आता म्हातारपण जेव्हा होईल तेव्हा पाहता येईल, पण आता आपलं सध्याचं चालू आहे, तर सध्या तर आपण ठणठणीत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. ते झालं. त्यानंतर चौथ्या दिवशी मग ठीक आहे मी चालायला लागले होते. त्या डॉक्टर पण यायच्या, सिस्टर पण यायच्या, थोडीफार मदत करायच्या. असं करून आम्ही चौथ्या दिवशी एकदम ओके झाले आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही घरी आलो. पाचव्या दिवशी मग पाचवी वगैरे पुजली. माझ्या सासूबाई बारीपर्यंत थांबल्या, बारी झाली आणि त्यानंतर माझ्या सासूबाई चालल्या गेल्या. माझी मम्मी होती ती 1.25 महिना थांबली आणि 1.25 महिन्यानंतर ज्या दिवशी 1.25 महिना झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी मग मम्मी पण गेली. तर मग मी, माझी पिलू आणि हे दोघं जणं, तर आम्ही एवढे जण इथं राहत होतो. त्यानंतर जेव्हा मी 11व्या दिवशी टाके काढायला गेले त्या दिवशी डॉक्टर मला म्हटल्या की आता तुझे टाके एकदम नॉर्मल निघले आहेत. आणि मी मस्त जीन्स टॉप वगैरे घालून गेले होते. त्या मला म्हणे की अगं तुझं सिझर झालं असं पण नाही वाटत आहे, एकदम कॉलेज स्टुडंटसारखी आली तू. म्हटलं ठीक आहे ना, पण त्रास वगैरे नाही होते काही? म्हटलं नाही नाही काही नाही होते. तर असं मस्त गेलं माझा डिलेवरीचं हे काय म्हणतात 10 दिवस. 11व्या दिवशी मग दाखवलं डॉक्टरांना, सगळं नॉर्मल आहे, फक्त कॅल्शियम आणि फॉलिक ॲसिडच्या टॅबलेट त्यांनी मला 3 महिने घ्यायला लावल्या. त्या मला असं म्हटलं ना की जर तुला लवकर म्हातारं नसेल व्हायचं तर ह्या गोळ्या तुला 3 महिने घ्याव्याच लागतील.
तुला व्हायचं आहे का लवकर म्हातारं? म्हटलं नाही हो, असं कुणाला वाटतं का आपण म्हातारं व्हावं? तर ही गोष्ट होती. त्यानंतर मग 11व्या दिवशी चेकअप वगैरे केला, थोडीशी पावडर वगैरे दिलं त्यांनी टाक्यावरती टाकायला, टाके पण कोरडे निघले. आणि त्यानंतर त्या म्हणे की बाळासोबत थोडेफार फोटो काढले, म्हणजे बाळ थोडंसं पिवळं वाटतंय म्हणे तुझं, तू एक काम कर म्हणे, त्याला आहे ना डॉक्टरांना दाखवून ये म्हणे. जे बाळाचे डॉक्टर आहे ना त्यांनी पत्ता दिला होता, जे तिला जन्म झाला त्यावेळेस होत्यात ना त्या अमृता मॅडम, तर त्यांचाच पत्ता दिला होता. आणि तुम्ही अजून पण माझ्या ब्लॉगमध्ये बघत असाल की आता जवळजवळ 1.75 वर्ष होत आले आम्ही त्याच मॅडमकडे जातो श्रावला घेऊन. जे काही प्रॉब्लेम असतील श्रावचे छोटे मोठे, काही सर्दी खोकला, तर त्यासाठी आम्ही त्याच डॉक्टरकडे जातो. तर गेलो त्या डॉक्टर पण म्हणे की जास्त काही इश्यू करायची गरज नाही म्हणे, तिला थोडंसं कवळ्या उन्हात ठेवा जेणेकरून मग ती क्लिअर होऊन जाईल, जास्त काही प्रमाणात नाही आहे. तिथून घरी सोडून आणलं. त्यानंतर मग आता पुढची जी स्टोरी आहे की मी डिलेवरीमध्ये काय खाल्लं, कसं खाल्लं, त्यानंतर मी माझं बाळ कसं सांभाळलं, माझी मम्मी सासू का घरी निघून गेल्या, 6 महिन्यानंतर मला सगळं काम झालं का, मी बाई लावली होती की नव्हती लावली, माझं बाळ रडतं की राहतं की अजून काही जे काही प्रॉब्लेम असतील ते सगळे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते, कारण की हा ब्लॉग ना ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा की माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला. तुमचे काही प्रश्न असतील ते पण मला नक्की कमेंट करून विचारा. तोपर्यंत बाय.